अरे कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, असा प्रश्न सध्या महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक मतदाराच्या मनात उपरोधिकपणे निर्माण झालेला आहे. सध्याचं महाराष्ट्राचं राजकारण चांगलंच ढवळून निघालेलं आहे. महत्त्वाचे मुद्दे, विकास कामं आणि इतर समस्या या गोष्टी मागे राहिल्यात आणि एकमेकांचे उमेदवार फोडण्याची स्पर्धा सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये चांगलीच रंगलेली आहे, तेही दोन प्रमुख सत्ताधारी पक्षांमध्येच. या फोडाफोडीच्या राजकारणामुळे इतके राजकीय फटाके फुटले की त्याचा आवाज थेट दिल्लीपर्यंत जाऊन पोहोचलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना थेट दिल्ली गाठावी लागली आणि दिल्ली गाठल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी केंद्रीय गृहमंत्री तथा भाजपाचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांची भेट घेतली आणि या भेटीदरम्यान त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याच तक्रारीचा पाढा त्या ठिकाणी वाचल्याचं समजतंय. फोडाफोडीमुळे या दोन्ही सत्ताधारी पक्षांमध्ये इतकं वितुष्ट निर्माण झालं की थेट याचे पडसाद जे आहेत ते मुंबईमध्ये नुकत्याच झालेल्या बैठकीदरम्यान सुद्धा दिसून आले. या कॅबिनेट बैठकीदरम्यान शिंदेच्या मंत्र्यांनी त्या ठिकाणी स्पष्ट नाराजी व्यक्त केली. पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणामध्ये ठाणे जिल्हा हा चर्चेचा भाग झालेला आहे. याच ठाणे जिल्ह्याच्या माध्यमातून भाजपनं महाराष्ट्र राज्यामध्ये सत्ता पालट केली आणि आता त्याच शिंदेच्या ठाणे जिल्ह्यामध्ये 100% कमळ फुलवण्याचे मनसुबे भाजपानं आखलेत आणि त्या दृष्टीनं पावलं सुद्धा टाकायला सुरुवात केलेली आहे. मात्र महाराष्ट्रातला हा जो वाद आहे तो दिल्लीपर्यंत का पोहोचला, नेमकं काय काय घडामोडी झाल्या त्या आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी मयुरी चव्हाण lokmatमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. फोडाफोडीच्याच विषयावरून भाजपाचे नेते असं सांगतायत की खऱ्या अर्थानं याची सुरुवात तळ कोकणातून झाली. भाजपाचे नेते नारायण राणे यांचे एक पुत्र निलेश राणे हे शिंदेच्या शिवसेनेत आहेत, तर दुसरे नितेश राणे हे भाजपाची पालखी वाहत आहेत आणि निलेश राणे यांच्या माध्यमातून जवळपास भाजपाच्या 8 माजी नगरसेवकांना शिंदे सेनेनं त्या ठिकाणी फोडलं आणि आपल्याकडे वळवलं. याचा राग जो आहे तो भाजपाला आला. बरं, हे इथेच थांबलं नाही तर त्यानंतर ठाण्यामध्ये सुद्धा याचे पडसाद पाहायला मिळाले. ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्यावर दबाव टाकण्यासाठी भाजपाचे वनमंत्री गणेश नाईक आणि आमदार संजय केळकर यांनी मोट बांधायला सुरुवात केली होती. एकीकडे जर आपण बघितलं तर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपाला शिंदेच्या शिवसेनेसोबत युती करायची आहे. त्यापूर्वीच शिंदेच्या शिवसेनेने जवळपास ठाकरे गटाचे 62 ते 64 माजी नगरसेवक आपल्याकडे खेचले आहेत आणि या जागा वाटपामध्ये कुठेतरी शिंदेचा वरचष्मा जास्त राहू नये म्हणून भाजपानं त्या ठिकाणी काळजी घेण्याचा प्रयत्न केला असावा असं सुद्धा बोललं जाते. ठाण्यामध्ये सुद्धा कळव्या मुंब्रातल्या 7 नगरसेवकांना आपल्याकडे वळतं करण्याचा प्रयत्न जो आहे तो नाईक आणि केळकरांच्या माध्यमातून सुरू होता. मात्र त्या ठिकाणी सुद्धा एकनाथ शिंदे वरचढ ठरले आणि भाजपानं या 7 नगरसेवकांचा भाजपमध्ये प्रवेश होण्यापूर्वीच शिंदेंनी रणनीती आखत या सर्व नगरसेवकांना आपल्याकडे खेचलं. त्यामुळे भाजपा जास्तच बिथरली आणि कुठेतरी वादाची ठिणगी पडायला सुरुवात झाली. हा प्रकार इतक्यावरच थांबला नाही तर उल्हासनगरमध्ये एकेकाळी ओमी कलानी आणि भाजप यामध्ये कमालीचं जवळचं नातं होतं. त्यानंतर आता ओमी कलानी आणि भाजपचं राजकीय वितुष्ट जे आहे ते निर्माण झालेलं आहे आणि याचाच फायदा शिंदेच्या शिवसेनेकडून घेण्यात आला. त्यांनी भाजपाचा शत्रू असलेल्या थेट ओमी कलानी यांच्याशी हात मिळवणी करत त्या ठिकाणी भाजपाला धक्का देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे सुद्धा ऍक्शन मोडमध्ये या ठिकाणी आलेले पाहायला मिळाले. त्यांनी थेट दीपेश म्हात्रे यांना आपल्याकडे वळतं करण्याचा प्रयत्न केला. दीपेश म्हात्रे हे सुरुवातीला शिंदेच्या शिवसेनेमध्ये होते. त्यानंतर विधानसभा निवडणुकीमध्ये मशालीच्या चिन्हावर त्यांनी रवींद्र चव्हाण यांच्या विरोधातच निवडणूक लढवली होती. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर आणि महापौर पदाच्या गणितासाठी सर्व जुळवाजुळव सुरू झाली. या स्पर्धेमध्ये शिंदे आणि चव्हाण यांच्यामध्ये रस्सीखेच सुरू झाली आणि म्हात्रे यांचं मन वळवण्यामध्ये भाजप या ठिकाणी जो आहे तो वरचढ ठरला. त्या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष चव्हाण यांनी दीपेश म्हात्रे यांचा पक्षप्रवेश आपल्या पक्षामध्ये अखेर करूनच घेतला आणि या पक्षप्रवेशाच्या वेळेलाच कल्याण पूर्वेतील शिंदेच्या शिवसेनेचा एक माजी नगरसेवक सुद्धा भाजपानं फोडला. त्याच दिवशी रात्री उशिरा भाजपाचे ज्येष्ठ माजी नगरसेवक तथा स्थायी समिती सभापती विकास म्हात्रे आणि त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका कविता म्हात्रे यांना थेट शिंदेच्या शिवसेनेनं आपल्याकडे वळतं केलं आणि एकाच दिवशी दोन मोठमोठ्या जे पक्षप्रवेश आहे, ज्या राजकीय घटना आहेत त्या कल्याण डोंबिवलीमध्ये घडलेल्या पाहायला मिळाल्या. उल्हासनगरमध्ये सुद्धा महापौरपद भाजपाला जाऊ नये म्हणून शिंदेच्या शिवसेनेनं साई पक्ष आणि टीम ओमी कलानी या दोन छोट्या पक्षांशी हात मिळवणी केली आणि त्यानंतर जवळपास 5 ते 6 भाजपाच्या माजी नगरसेवकांनी टीम ओमी कलानी आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्या ठिकाणी सुद्धा शिंदेच्या शिवसेनेकडून भाजपाला एक प्रकारे शह देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करण्यात आला होता. हा सर्व प्रकार सुरू असताना मंगळवारी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी मोठाच राजकीय धमाका केला. मंगळवारी सकाळी शिंदेच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक वामन म्हात्रे यांचा मुलगा अनमोल म्हात्रे आणि त्यांची पत्नी यांना थेट भाजपामध्ये वळवण्यामध्ये चव्हाण यांना यश आलं. मंगळवारी प्रदेशाध्यक्ष चव्हाण यावरच थांबले नाही तर आणखीन एक मोठा सस्पेन्स त्यांनी ठेवला होता.
अनमोल म्हात्रे यांचा प्रवेश झाल्यानंतर थेट ते शिंदेच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक तथा तालुका प्रमुख महेश पाटील यांच्या ऑफिसवर जाऊन धडकले. यावेळेला मोठ्या प्रमाणावर भाजपच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा गर्दी केली होती. काही वेळ चर्चा केल्यानंतर थेट महेश पाटील, त्यांची बहीण सुनीता पाटील, सायली विचारे या तीनही माजी नगरसेवकांनी थेट भाजपामध्ये प्रवेश केला आणि हा मोठा धक्का जो आहे तो शिंदेच्या शिवसेनेला मानला जातो, कारण महेश पाटील हे कल्याण डोंबिवलीतल्या राजकीय वर्तुळामध्ये एक वजनदार नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं आणि हा जो पक्षप्रवेश आहे या पक्षप्रवेशाचा मोठा सस्पेन्स जो आहे तो त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला होता. कोणालाही याची कल्पना नव्हती आणि अचानकपणे रवींद्र चव्हाण यांचा जो ताफा आहे तो महेश पाटलांच्या ऑफिसवर जाऊन धडकला आणि त्या ठिकाणी रवींद्र चव्हाण यांनी थेट 3 शिंदेच्या माजी नगरसेवकांना फोडलं. महेश पाटील यांचा भाजपाचा पक्षप्रवेश शिंदे सेनेच्या चांगलाच जिव्हारी लागला. त्यानंतर मुंबईमधलं सुद्धा राजकीय वातावरण ढवळून निघालं. बैठका झाल्या. या बैठकांमध्ये अनेक मंत्र्यांनी पाठ फिरवली तर काहींनी नाराजी व्यक्त केली. शिंदेच्या शिवसेनेमध्ये कमालीची अस्वस्थता निर्माण झालेली त्या ठिकाणी बघायला मिळाली. त्यानंतर उदय सामंत यांनी एक पत्रकार परिषद घेत त्या ठिकाणी असं स्पष्ट केलं की एकमेकांच्या पक्षातील उमेदवार न फोडण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. त्यानंतर उपमुख्यमंत्री शिंदे यांनी दिल्ली गाठली आणि त्या ठिकाणी 50 मिनिटं अमित शहा यांच्याशी चर्चा केली. आता या चर्चेदरम्यान त्यांनी भाजपाचीच तक्रार त्या ठिकाणी केली. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शिंदेंना नेमकं महाराष्ट्रामध्ये कोणतं स्थान मिळतं, शिंदेंची आणि अमित शहांची जी भेट झाली त्याच्यामधून नेमकं काय आउटपुट मिळतं येणार. अंबरनाथ आणि बदलापूरमध्ये सुद्धा या फोडाफोडीचं राजकारण चांगलंच रंगलेलं आपण पाहायला मिळालं. सत्ताधारी पक्षच सत्तेसाठी आणि महापौर पद आणि नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीसाठी कशा प्रकारे एकमेकांशी भांडतायत, कशा प्रकारे रुसवे फुगवे या ठिकाणी दाखवले जात आहेत ते संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे. मात्र या सर्व सत्तेच्या सारीपाटामध्ये प्रभागातली कामं, महाराष्ट्राचा विकास आणि इतर गोष्टी ज्या आहेत त्या मागे पडता कामा नये अशीच इच्छा जी आहे ती सामान्य मतदाराची आहे. नगरपालिका आणि महानगरपालिकेचे निकाल जेव्हा खऱ्या अर्थानं समोर येतील त्यावेळेला समजणार आहे की एकनाथ शिंदे आपला गड राखण्यामध्ये यशस्वी झाले आहे का आणि भाजपानं कितपर्यंत कमळ जे आहे ते ठाणे जिल्ह्यामध्ये फुलवलं आहे. संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थांचे निकाल समोर आल्यावरच या ठिकाणी ठाणे जिल्ह्यामध्ये कोणाचं भविष्य अधिक उज्ज्वल असणार आहे हे सुद्धा चित्र स्पष्ट होणार आहे. आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निकालाच्या अनुषंगानेच पुढच्या ज्या लोकसभेच्या निवडणुका असणार आहे, विधानसभेच्या निवडणुका असणार आहे, त्याची गणितं सुद्धा मांडली जाणार आहेत. या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.